नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला भेंडी बटाटा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी बटाटा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी धुवून नंतर स्वच्छ पुसून मोठी चिरून घेतलेले आहे. त्यासोबतच मी इथे 2 बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि ते पाण्यात ठेवलेले आहेत. पाण्यात ठेवल्यामुळे ते काळे पडणार नाहीत. त्यासोबतच मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा जिरं, 1 चमचा धणेपूड आणि 1 चमचा जिरेपूड घेतलेले आहे. आणि इथे एक मी मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 8-10 लसूण पाकळ्या आणि 7-8 हिरव्या मिरच्या हे एकत्र मी असं मिक्सरमध्ये थोडंसं ग्राइंड करून घेतलं आहे. चला तर मग आता आपण या भाजीला फोडणी देऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल घातलं, 1-2 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घालू शकता. मी इथे 2 चमचे घातलं आहे. 1 चमचा जिरं मी यामध्ये फोडणीसाठी घातलं आहे. जिरं फुललं की आता त्यामध्ये मी हिंग घालणार आहे. पाव चमचा मी इथे हिंग घातलं आहे. आता यामध्ये मिरची आणि लसणाचा मी इथे ठेचा घालते. या ठेच्याचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त आपण 1-2 मिनटं हे परतून घेऊया. मिरची लसूणचा कच्चेपणा गेला आहे. आता आपण यामध्ये बटाटा घालूया. बटाटा आपण आता फक्त फ्राय करून घेऊया 4 ते 5 मिनिटं. फ्राय करून झालाय. आता यावर मी झाकण ठेवते आणि 3 ते 4 मिनिटासाठी आपण याला एक वाफ काढून घेऊया. बटाटे फ्राय झालेत. आता आपण यावर भेंडी घालून घेऊया. भेंडी मी व्यवस्थित मिक्स करून घेते. भेंडी मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता यावर पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि 5 ते 8 मिनटं हे भेंडीला आपण एक वाफ काढून घेऊया मस्तपैकी. झाकण काढून घेतोय.
मिक्स करून घेऊयात परत एकदा. आणि आता यामध्ये मी सर्व कोरडे मसाले घालून घेते. मीठ घालते चवीनुसार, हळद, लाल तिखट आणि जिरे पावडर. आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि झाकण न ठेवता भेंडी अशीच फास्ट गॅसवरती होऊ देते. हाय फ्लेमवरती मी भेंडी इथे मस्तपैकी परतून घेतली आहे. इथे आपला भेंडी बटाटा मसाला झालेला आहे. मी गॅस बंद करून घेते आता. इथे आपला भेंडी बटाटा मसाला खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही झणझणीत, चमचमीत आणि कुरकुरीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.